राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला लोकसभा विधानसभा निवडणुकीत तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला साधर्म्य नाव असणाऱ्या पिपाणी चिन्हामुळे फटका बसला होता. लोकसभा निवडणुकीत तुतारीऐवजी पिपाणीला हजारोपासून लाखोंपर्यंत मते तर विधानसभा निवडणुकीत पाच उमेदवार पडल्याचा दावा राष्ट्रवादीकडून करण्यात आला होता. लोकसभेपश्चात पिपाणी हे चिन्ह गठीत पक्षीय माणूस शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून काढण्यात येत होते. अखेर निवडणूक आयोगाने ही मागणी मान्य करत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीस पिपाणी हे चिन्ह वगळले आहे. त्यामुळे राष्ट्रवादीला दिलासा मिळाला आहे. पिपाणी या चिन्हाला निवडणूक चिन्हांच्या यादीत तुतारी नाव होते. या नामसाधर्म्यामुळे शरद पवार गटाला मिळणारी मते अपक्ष उमेदवारांना मिळाल्याचा दावा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून करण्यात आला होता. त्यामुळे निवडणूक आयोगाला तशी मागणीही करण्यात आली होती. मात्र आयोगाकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नव्हता. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ही मागणी मान्य करण्यात आली. आयोगाने आपल्या चारशे चौदा मुक्त चिन्हांच्या यादीतून पिपाणी हे चिन्ह वगळले आहे. लोकसभा निवडणुकीत पिपाणीला मोठ्या प्रमाणावर मतदान झाल्यामुळे विधानसभा निवडणुकीत अपक्षांकडून पिपाणी चिन्हाची मागणी करण्यात आली होती. विशेषतः शिरूर, बारामती, सातारा, भिवंडी, दिंडोरी, रावेर, अकोलानगर, बीड या मतदारसंघात पिपाणीला पसंती मिळाली होती. त्याचप्रमाणे जिंतूर, घनसावंगी, शहापूर, बेलापूर, अणुशक्तीनगर, अंभोरा, पारनेर, कर्जत, परंडा या मतदारसंघात शरद पवारांच्या पक्षाचे उमेदवार विजयी मतांनी पराभूत झाले. यातील अधिक मते पिपाणी हे चिन्ह असलेल्या अपक्ष उमेदवारांना मिळाली होती. ही मते विभाजित झाली नसती तर शरद पवार पक्षाचे एकतीस आमदार निवडून आले असते असा दावा करण्यात आला होता. रावेर, दिंडोरी, भिवंडी, बारामती, शिरूर, अहमदनगर, बीड, सातारा या जागांवर पिपाणी या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना हजारोंनी मते मिळाली होती. रावेर या जागेवर पिपाणी चिन्हावर निवडणूक लढवणारे एकनाथ साळुंखे यांना त्रेचाळीस हजार एकशे सत्तावन्न मते, दिंडोरीत बाबू भगरेसर यांना एक लाख तीन हजार सहाशे बत्तीस मते, भिवंडीत कांचन वखरे यांना चोवीस हजार सहाशे पंचवीस मते, बारामतीत शेख सोहेल शहा यांना चौदा हजार नऊशे सतरा मते मिळाली. शिरूरमध्ये मनोहर वाडेकर यांना अठ्ठावीस हजार तीनशे चोवीस, अहमदनगरमध्ये गोरख आळेकर यांना चव्वेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव, साताऱ्यात संजय गाडे यांना सत्तावीस हजार सहाशे ब्याण्णव मते मिळाली. सातारा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे उभे होते. त्यांना बत्तीस हजारांनी त्यांचा पराभव होऊन उदयनराजे भोसले विजयी झाले होते.